Hello guys, welcome to my vlog. तर आता आम्ही आलोय डीमार्टला, म्हणजे चाललोय आम्ही ना. आमची मोठी ताई सगळ्यात जास्त खर्च करतो, तुम्हाला मी तिचा बिल पण दाखवीन ना. आमची दुर्वा डिक्कीने बघा, आम्ही डिक्की मध्ये अर्धा सामान ठेवला आत्ताशी आज, नंतर अजून सामान ठेवू.
पिशव्या आणल्या, गोणी आणल्या. दाखवू.
तर चला डीमार्टला पोहोचलो.
उतरल्यावर दाखवतो सामान.
मम्मीला बोलू पैसे आणलं का, तर बोलते नाही. आम्ही तर डीमार्टला. एटीएम कार्ड आहे. हा चालेल चालेल चालेल.
नेम चापडे चालेल.
पप्पाच बोलला मम्मी का एटीएम कार्ड आहे.
देख ना, ठेव बोले फोन फोन. आईस कसं तुम्हाला.
तर आम्ही आता इशी ट्रॉली घेऊ आणि वरती जाऊन मामा सय्यद आमच्या मम्मीने पैसे नाही आणले म्हणून आमची मम्मी घ्यावा. तर मला अशी मम्मी कामा सांगतं, तर आमची सन्नू घेते झाली.
झाली पाहिजे तर सामान नाही टाका. चला कम ऑन गाईज. आता आम्ही डीमार्टला वरती चालू सामान घेण्यासाठी. किती वरती जराचं अजून या कशाला आल्यात माहिती आहेत. हे कपड्यांचं आहे शिक्षण. आता वरती आहे, वरती.
पण त्यांचं सामान खालीच होतं ना ग, आमचं नाही. बघू काय घेतो. दमलो गाईच.
स्टँड सोबत ना, स्टँड आलाय काय गाई ज्या काही पण बोलता त्यांच्या समोर आवाज नाही.
काचेच्या बाटल्या भेटल्या नाही तुम्हाला. पण आमचे शालेवाले आहेत ना, रिसेस नाही ठेवत, एक्स्ट्रा लेक्चर असतं ना आमचं चार तासाचं, किती तासाचं, तीन तासाचं का चार तासाचं आहे. या काय आहे या बोलत आईसाच बाजू जाईल इकडं.
तसंच आहे.
मामा येईपर्यंत मला असंच राहायचं. मम्मी पाटण दिसते नुसती. ओ अंज
पाया पडू काही काय जण चॉकलेट बनवायचा. हे बघ काय वरण भात या भात सगळ्यांना
ओ
मस्तपैकी तू म्हणून ती नका निघताना तुझी नका निघताना पाणी कसं
घसल कोण? हाय, एवढं काम नाही करायचं. नक्काच नाही म्हणा. काय जेव या दिवशी काय करायचं?
आपलाच ब्लॉग होईल तो, तुमच्या मामाचा होणारच नाही काय.
काय जे बघा जेवण बनवला, जेवून जा. कायचं जेवण बनवत? आयसा आयसा जेवण आयसा बनवत.
तसं नाही बनवत, असं असं बनवत.
मग कायसा बनवतात? आमची सरगम आयशी बनवत, आम्ही आयसा बनवतो.
बघा नाही येत.
तर गाईज, आमचा नऊ हजारचा बिल झालेला आहे आणि ते जसं रेकॉर्ड करून देत नाही. तर गाईज, आता आम्ही सामान घेऊन आलेलो आहेत घरी. आता आम्ही सगळी माणसं बघतायत काल.
बाय गाईज, उद्या सकाळी भेटा.
बघूयात बघू.
डिक्की डिक्की. बाय गाईज, आमच्या मामाला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा.
परत परत पासून बोल, पहिल्यापासून बोल.
Bye bye.
काय आमचं सामान राहू दे.
आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की.
सुया घे, पोत घे, वाळ मनगट घे. सुया घे, पोत घे, वाळ मनगट घे.